हॅलो गाईज, आता मी आलेली आहे. मी आता घेतलेला आहे चिप्स, शॉर्ट्स आणि अं, काय तिला बोलतात मार्बल. तर आता आम्ही जातो आहे मंदिराला. तर चला आपण जाऊया मंदिराला. तर इकडून आम्ही आता जात आहे आणि तुम्ही बघ बघू शकता त्याच्यामध्ये
हो
खूप आलाय, मला खूप भीती वाटते. तर आता आपण पोहोचणार आहे मंदिरामध्ये. तर तुम्ही तर तुम्ही फन करा माझा व्हिडिओ बघता बघता. हे बघ माउंटन, तो तो वाला ना सगळ्यात खाली, ते मला ट्रीज पण दिसत आहेत ग्रीन ग्रीन
हा ना. हम्म हम्म कुठे दिसतात आहे
तिकडं. किती माउंटन आहे सांगू?
आता? तू आलेस कुठे आता?
मी आली आहे
कोणाचं मंदिर आहे हे?
श्री स्वामी समर्थ असं मंदिर मध्ये आले आहे मी.
हा हा चल मग दर्शन घेऊ.
हा
चल आता दर्शन घेऊया.
चल बाय.
पुढे जा.
तिथे बसतो ते मम्मी बसली ना
आता कुठे जायचं?
आता आपल्याला जायचं आहे घरी.
दियाकडे.
हा
दियाला सरप्राईज द्यायचा आता.
हा म्हणजे यासाठी खाऊ नाही घेतले, यासाठी पहिले खाऊ घ्यायला लागेल.
दियासाठी पहिला खाऊ घ्यायचा.
हा
ते आता आपण जो घेतलाय तो देऊया ना.
हम्म.
थोडेसे शॉर्ट्स थोडेसे शॉर्ट्स देऊया. अरे बापरे, अरे किती सगळे दगड दिले.
दगड आहेत.
म्हटलं चप्पल
आज रात्री माहिती आहे ना कुठे यायचं आहे आपल्याला? जत्रेला यायचं आहे. कुठे? हा,
jatra.
मग तू रात्री काय काय केलं?
काय
रात्री प्रवास करताना काय काय केलं?
मी मला भूक लागलेली होती म्हणून मी थोडेसे बिस्किट खाल्ले आणि नंतर झोपून गेली पाणी पिऊन.
हां हां
आणि मग परत उठली की खूप जास्त असं ठकठक होत होतं आणि आवाज पण येत होतं.
हां
आणि मग त्या आम्ही दोन वेळा थांबलो आणि आम्ही तिसऱ्या वेळा थांबलो ना
हां
तेव्हा दुसरा ड्रायव्हर आला.
दुसरा ड्रायव्हर आला मग?
हा, तो पहिला ड्रायव्हर झोपला.
ओके. हम्म, हम्म.
हा,
ठीक आहे, चल मग जाऊया आपण. हे बघ इकडे, हे बघ गावाला बघ कसं असतं, कचरा टाकायसाठी बघ कसं केलेलं असतं ना.
मोठी जागा आहे, मोठी जागा आहे.
हा, कचरा टाकायला केलंय ते, कचरा टाकायला केलंय माहिती आहे ना.
हा,
चल मग आता आपण दियाला सरप्राईज देऊया.
त्याच्यामध्ये सगळे प्लास्टिक आहे.
मग आईला सांग आता दियाच्या इथं घर भेटूया आपण. हां
आता आपण जायचं आहे दियाकडे. पै पहिले तिला थोडस द्यायला लागेल काहीतरी,
हां, मग त्याच्यातले चिप्स देऊया.
हातात घ्यायला लागेल ते.
हां
म्हणजे एक मी शॉर्ट्स घेते, किती छोटं आहे.
हां,
आणि मग आपण निघूया दियाकडे.
ठीक ठीक आहे, चालेल.
आणि माझी छोटी बहीण रात्री झुळत पण होती, झुईंग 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 झुळत होती.
हां ना, चल मग तिच्याकडे जाऊया आपण आता.
हा चल. आता माझी छोटी बहीण ना अगोदरच आलेली होती गावामध्ये, तर तिला माहिती नाही मी आलेली आहे. तर चला तिला सरप्राईज देऊया. या या लवकर या.
आलो आलो,
नाही बाबा, असं कोण झालं? मी पण आता तिथे जातो. बोलतो पण नाही बाहेर.
इकडून इकडून इकडून.
चला काही आपण इकडून यायला ब्लॉक करूया. काहीच देऊ, माझी छोटी बहीण आतमध्ये आहे, तर चिप्सचा पण आवाज नाही करायचा.
हां हां
अरे हा योगी आलाय तरी म्हणते कोण आलाय.
चल,
व्हिडिओ करत त्यांची. अच्छा, सांगून झालं आतमध्ये. चुप काय चुप.
दिया
काय गं बरं प्रेम बघा. कशाने आलं?
मी गाडी घेऊन आलो.
आताच फोन केले तर बोलले दुकानात गेले स्पृहा.
आलो पण मंदिरात
या मंदिरात गेलेली
आम्ही खाल्लं कुकू.
तुला.
हा
मग पाणी दे.
कुठे आहे बाबा?
बाबा कुठं? बाय बाबा बाहेर.
आई बापरे, कसं खाल्लं. देऊ दीदीसाठी फुले.
अरे बाबा.
देऊ ये. बाहेर उभं. पप्पा आम्ही आता खाऊ.
तुला घाबरते.
मला एक भीती वाटते.
जिकडे मी घेऊन जात.
हा कशी काय पकडली? पकड तू
ती दिवसभर पकडत असते, घाबरते ती.
अरे मला भीती वाटते बाई.
का?
घाबरते ती. पकडत नाही. सरळ सरळ
घेऊन जात आहे.
नाही.
सरळ कोंबडीला सोडत नाही अजिबात.
धाड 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 धाड
आता
धाड घरात आहे. एवढा पेलू आता एवढा.
गेली घरात. देऊ
हे घे, हातात घे, हातात घे.
नको, तिला भीती वाटते.
काय नाही करणार बघ.
भीती वाटते तिला.
ही बघ, काय करणार नाही.
काय नाही करणार तुला.
झोपेपर्यंत अशी घेऊन बसते.
पकड अशी,
म्हणजे हातात दे, हातात दे.
ते पप्पा पण पकड.
अच्छा.
घे पकड.
पकड.
अरे
अरे काय नाही करा, एकदा घेऊन तर बघ,
ही भित्री.
एकदा घेऊन तर बघ.
हातात पकड अशी पकड.
हा हे बघ, दिया बघ कशी घेते, दिया घे. हे बघ,
दिया काय रात दुपार
सासू
आयला दोन वर्षाची पोरगी आहे, सहा वर्षाची पोरगी, काय रे देवा.
दिया दिवसभर घेऊनच असते, सारखी दिवसभर.
दोन नाही चार चार.
चला दिया, टाटा करा, टाटा. चला रात्री भेटूया आता जत्रेला.
हा.
अरे बापरे, पेट करायला पण यायला.
चला.
काय जातो मी दियाच्या इकडे कोकोला खावली ना म्हणून येतो. चल.
चल चल.
आणि काय खेळणार आहे मग तू?
गोट्या.
गोटे घेतले मग?
हा, दुकानातून घेतलेले होते.
हा का?
पप्पा मला शिकवणार आहे कसं करतात.
हम्म.
पप्पा हाय कर.
हाय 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 हाय.
हात कर. हा, तर चला आपण जाऊया.
हम्म, चालेल.
आता मी घरी जातच होती, पप्पाने माझी दोन मिनिटं गाडी थांबवली की आम्हाला इकडं करवंदाचा ट्री भेटलाय, तर चला करवंद काढूया. ये पप्पा पिशवी पकडेल. काय झालं? आपण असं वन बाय वन आता पिक करणार आहे. पप्पा इकडं पिशवी पुढे आण ना.
हम्म. चल पुढे काढ. इकडचे झाले.
हा इझिली फुटला. अरे
चल ये पुढे ये.
गाई जाते इकडचे झाले, तर आता त्या साईड आपण जातोय. त्या साईड मला भरपूर आहे, त्या साईड भरपूर आहे.
हम्म.
हा पिकलेला नाही म्हणून नाही घेते. मला चिकट चिकट लागते काहीतरी. पिकला नाही ना.
हम्म. आता
पप्पा तिकडे वरती एक काढ ना, तिकडे आहे भरपूर वरती आहे.
हम्म. चला मग आता निघायचं.
हा
अजून थोडेसे काढूया आणि निघूया. हा.
पप्पा ते वरचे ना तू काढ, ते तिकडचं काढ.
हम्म. चल मग आईला बाय बोल, आता घरी भेटूया सांग.
बाय. आम्ही आता घरी चाललोय, थोडेसे काढून आम्ही जाईल घरी. आता आम्ही एवढे घेतलेले आहेत या ट्रीमधून, तर आम्ही घरी जाणार, धुणार आणि त्याची चटणी बनवणार. तर चला आपण जाऊया घरी.
आता घरामध्ये अजून एक सरप्राईज आहे ना?
हा
काय फणस. हम्म, फणस फोडायचा आता.
आड काय नाही नाही पाहिजे का घरच्यामध्ये, पहिलेच सांगते.
हम्म. हा हा चला.
हाय गाईस, माझ्या बाबांनी एवढे सगळे फणस आणले बघा. एक दोन तीन चार पाच सहा, एक दोन तीन चार पाच सहा. तर माझ्या बाबाने आणले आहे सहा फणस.
बाबांनी सहा फणस.
तर ही आहे माझी दीदी, ही माझी कझन आहे बहीण.
ही बहीण, मी ही मोठी बहीण.
हम्म.
हिचं पण चॅनल आहे, हिचं पण चॅनलला लाईक करा करा सबस्क्राईब करा हिच्या चॅनलला.
लाईक करा, शेअर करा,
आणि तुम्हाला माझा व्हिडिओ आवडलेला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब काय करा.
शेअर करा, सबस्क्राईब करा.
बाय.